इथं संतोष कुंभार आणि कुंभारवाड्यामध्ये इथं आलेलं आहे आणि इतक्या छान मूर्त्या बनवल्यात, इतकं जीव ओतून काम करतायत ही मंडळी. खरंच खूप छान, एकदम आकर्षक मूर्त्या आहेत इथं. आणि खरंच हे सहकुटुंब सगळे अबालवृद्ध राबतायत. अबालवृद्ध अगदी खूप त्यात मनमुराद आनंद घेऊन मूर्त्या तयार करतायत, त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक आहे. नमस्कार संतोष महाराज.
नमस्कार.
कशा आहात?
एक नंबर.
मस्त आहे ना?
मस्त, छान.
काय गणपती बाप्पा प्रसन्न आहेत चालू वर्षी?
छान आहेत, मस्त आहे.
पाऊस काळ कसा काय?
पाऊस भरपूर आहे, जरा मूर्ती वाळायला त्रास झाला, पण आता सगळं छान आहे, एक नंबर काम आहे.
बर बर बर. आणखीन काय, किती मूर्त्या बनवल्यात चालू वर्षी काय?
450 मूर्ती आहे यावर्षी.
छान. कुठं काय बाहेर पार्सल?
बाहेर कर्नाटक, वंदूर, मोहरे, सावर्डे, बिलोडी स्टेशन, अशा म्हणजे 450 मूर्त्या गेल्यात बाहेर.
बर. छान. तुमच्या आकर्षक मूर्त्या असल्यामुळं डिमांड खूपच असणार कायमचे. तुमच्या दरवर्षीच्या डिमांड असतील.
हो, दरवर्षी आपले भरपूर बुकिंग आहे.
हे गणेश भक्त आलेत.
हे आमच्या सातव्यातले राम आलेत मूर्ती बुकिंगसाठी, घरची मूर्ती. दरवर्षी आपल्या घरातली मूर्ती असते.
गणेश भक्त सगळेच आहेत वाटतं. हे सहकुटुंब न्यायला गणपती मूर्ती.
हो, गणेश भक्त भरपूर आहेत. सहकुटुंब आलेत बघा. पूर्ण फॅमिली आले तर.
वा, छान. नमस्कार रामभाऊ.
नमस्कार.
कशा आहात?
एक नंबर.
छान. कशा काय मूर्त्या कशा आहे संतोष यांच्याकडे?
एक नंबर, कायमच आम्ही नेतो.
बर बर. रेट कसे आहेत चालू वर्षीचे?
एक नंबर आहे, तसं कमीच आहे.
रिजनेबल.
होय.
वा, छान. गणपती बाप्पा मोरया. ज्योतिबाच्या नावानं.